महाराष्ट्राची लेक, कर्नाटकाची सून, काँग्रेसची माजी आमदार. गोव्याहून दिल्लीला जात असलेल्या विमानात काँग्रेसच्या महिला नेत्यानं दाखवलेल्या प्रसंगावधानामुळं परदेशी महिलेचा जीव वाचलाय. या विमानातून 34 वर्षीय अमेरिकन नागरिक जेनी ही आपल्या बहिणीबरोबर दिल्लीतील एका लग्न समारंभासाठी प्रवास करत होती. विमानानं उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या 10 ते 15 मिनिटातच जेनीला अस्वस्थ वाटू लागलं. तिला अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला, ती थरथरू लागली आणि काही क्षणातच ती बेशुद्ध पडली. विमानात प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. एअर होस्टेस आणि क्रू मेंबर्स यांनी तातडीनं परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण जेनीची अवस्था पाहून सगळ्यांच्याच काळजाचा ठोका चुकला. हजारो फूट उंचीवर वैद्यकीय मदतीची गरज असताना, तातडीची गरज असताना आता काय होणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. याच विमानात प्रवास करत होत्या कर्नाटकच्या खानापूर मतदारसंघाच्या माजी Congress आमदार आणि व्यवसायानं डॉक्टर असलेल्या अंजली निंबाळकर. परिस्थितीची गंभीरता लक्षात येताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या जेनीच्या मदतीला धावल्या. डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी तातडीनं जेनीची तपासणी केली. जेनीचा रक्तदाब कमी झालेला, तिच्या हाताच्या मुठी आवळल्या होत्या आणि तिला झटके येत असल्याचं त्यांनी पाहिलं. डॉक्टर निंबाळकरांनी तिच्या बहिणीकडून तिची मेडिकल हिस्ट्री जाणून घेतल्यानंतर निंबाळकर यांना समजलं की जेनीला आदल्या दिवशी पोटात संसर्ग झालेला. त्यांनी लगेचच CPR प्रक्रिया सुरू केली. त्यांच्या प्रसंगावधानामुळे जेनीला शुद्ध आली. उपचारादरम्यान डॉक्टर निंबाळकर यांनी जेनीला ओरल इलेक्ट्रोलाइट सोल्युशनही दिलं. एक क्षण तिच्यावर उपचार करून डॉक्टर निंबाळकर आपल्या जागेवर परतल्या. पण काही मिनिटातच जेनीला पुन्हा एकदा तीव्र अस्वस्थता जाणवली आणि ती पुन्हा बेशुद्ध पडली. यावेळी तिची नाडी थांबलेली आणि हृदयक्रियाही मंदावली होती. डॉक्टर निंबाळकर यांना पुन्हा बोलवण्यात आलं. त्यांनी पुन्हा एकदा पूर्ण लक्ष केंद्रित करून जेनीला वैद्यकीय मदत दिली. त्यांनी तिला ऑक्सिजन दिला, रक्तदाब सामान्य करण्याचा प्रयत्न केला, तिला स्थिर केलं. दरम्यान घाबरलेल्या जेनीनं तुम्ही कुठेही जाऊ नका असं डॉक्टर निंबाळकर यांचा हात पकडून सांगितलं. डॉक्टर निंबाळकर यांनी दिल्लीत विमान उतरेपर्यंत एकही क्षण जेनीला एकटं सोडलं नाही. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळं आणि योग्य उपचारामुळं जेनीच्या प्रकृतीत सुधारणा झाली. विमानातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ दिल्ली विमानतळावर इमर्जन्सी लँडिंगची व्यवस्था केली. विमान दिल्लीत उतरताच वैद्यकीय पथक तयारच होतं. जेनीला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि तिच्यावर पुढील उपचार करण्यात आले. डॉक्टर अंजली निंबाळकर या कर्नाटकचे अतिरिक्त पोलीस महासंचालक हेमंत निंबाळकर यांच्या पत्नी असून हेमंत निंबाळकर सध्या कर्नाटक सरकारच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या आयुक्तपदावर कार्यरत आहेत. अंजली निंबाळकर या मूळच्या लातूरच्या, तर हेमंत निंबाळकर हे कोल्हापूरचे आहेत.
डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या या कृतीमुळं केवळ एका अमेरिकन महिलेचा जीवच वाचला नाही, तर माणुसकी आणि कर्तव्यनिष्ठेचं एक उत्तम उदाहरण जगासमोर आलंय. एका लोकप्रतिनिधीनं आपल्या वैद्यकीय कौशल्याचा वापर करून प्रसंगावधान दाखवत हजारो फूट उंचीवर एका परदेशी नागरिकाचा जीव वाचवला. त्यांच्या या कार्याचं सगळीकडे कौतुक होतंय आणि खरंच अशा देवदूतांमुळं आपत्कालातही आशेचा किरण दिसतो. डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या या धाडसी आणि माणुसकीच्या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.